20 वर्षीय yashashri shinde जिची गुप्तांगावर शरीरावर वार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. रायगड जिल्ह्याच्या उरणमध्ये घडलेल्या या घटनेमुळं सगळीकडेच संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणात आता रोज नवीन खुलासे समोर येत आहेत. शनिवारी यशश्रीचा मृतदेह उरण रेल्वे स्टेशनजवळ झुडपांमध्ये आढळून आला. yashashri shinde हिच्या हत्या प्रकरणात dawood shaikh याचं नाव समोर आलंय. dawood shaikh आणि यशश्रीची फार जुनी ओळख. 2019च्या एका प्रकरणानं या घटनेला आता नवं वळण आलंय. 2019मध्ये यशश्रीच्या वडिलांनी दाऊदवर FIR दाखल केली होती. यशश्री 15 वर्षाची असताना दाऊदनं तिच्यावर लैंगिक छळ केल्याचा आरोप यशश्रीच्या वडिलांनी केला होता. मैत्रीची भुरळ पाडून यशश्रीसोबत गप्पा मारून तिला एका गार्डनमध्ये नेऊन नाबालिक यशश्रीसोबत चुकीचं वर्तन केल्याचा आरोप दाऊदवर होता. पोलिसांनी या प्रकरणात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. दाऊदला अटक सुद्धा करण्यात आली होती. काही महिन्यांआधीच दाऊद जेलमधून बाहेर आला होता. जेलमधून सुटताच दाऊद कर्नाटकला गेला खरा, पण तो यशश्रीच्या संपर्कात होता. फोनवर त्यांचं बोलणं सुरू होतं असा आरोप त्याच्यावर आहे. दाऊद हा मूळचा कर्नाटकचा. तो उरणमध्ये ड्रायव्हरचं काम करायचा. या दरम्यानच त्या दोघांची ओळख झाली होती. जेलमधून सुटल्यानंतर अटकेचा राग मनात धरून दाऊदनंच यशश्रीची हत्या केल्याचा आरोप आता त्याच्यावर केला जातोय. दाऊद हा सध्या फरार असून पोलिसांची 4 पथकं त्याचा शोध घेण्यासाठी कर्नाटकात दाखल झाली आहेत. या प्रकरणात पुढील तपास आता पोलीस करतायत. आता पुढं हे प्रकरण काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.